नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला chavalichi sukhhi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला थोडंसं, एकदम तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्यात टाकायचं छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरं. त्यात लगेच टाकायचे आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी कुटून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही जर मोहरी टाकत नसाल तर नाही टाकले तरी पण चालते. आम्ही मोहरी टाकतो भाजीमध्ये, त्यामुळे मी मोहरी टाकलेली आहे. त्यात टाकणार आहे बघा एक मीडियम आकाराचा कांदा, आणि हा कांदा पण आपण चांगला भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये बघा हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. तीन हिरव्या मिरच्या आहेत त्या कमी तिखटवाल्या, त्या मी कुटून घेतलेल्या आहेत. ह्याला पण एक दोन मिनटं परतून घेऊया, जेणेकरून आपली कच्ची मिरची आहे ना चांगली भाजली जाईल. मिरची पण चांगली भाजली गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला भाजी. तर हे बघा जी chavalichi bhaji आहे ना ही मोठ्या पानाची आहे, बारीक पानाची पण असते आणि मोठ्या पानाची पण असते. तरी मोठ्या पानाची आहे आणि मोठ्या आकाराची एक जुडी आहे. आणि आपण मेथी कशी नीट करतो अशा पद्धतीत मी नीट करून घेतलेली आहे. आता ह्याला काय करते, मिक्स करून घेते चांगलं मस्त अशी बघा मिक्स करून घेतलेली आहे. ह्याला तुम्हाला छोटे छोटे देठं पण दिसत असतील. मी हे भाजीची जेवढी कवळी देठं असतात का नाही तेवढी मी घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही तुम्ही मूग डाळ पण टाकू शकता. तर कशी टाकायची, मूग डाळीला भिजत घालायचे का अर्धा तास, आणि भिजल्यानंतर मग ह्याला निचळून ह्याच्यामध्ये आत्ताच टाकायची. जेव्हा आपण भाजी टाकून हलवतो ना त्याच्यानंतर आत्ता टाकली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, हलवून घेऊया. मीठ टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, असं पाणी सुटतं भाजीला. आणि मग आत्ता जरी तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं खिसून टाकलं तरी पण चालू शकते. मूग डाळ पण अशी टाकली की नाही तर मस्त अशी शिजली जाते चांगली भिजल्यानंतर. आता याला काय करूया आपण, हे पाणी जे सुटलेलं आहे ना हे थोडंसं आटवून घेऊया. हलकंसं बघा पाणी आटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा मी शेंगदाणे भाजून मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. मग तुम्हाला सांगितलं तुम्ही मूग डाळ टाकू शकता, ओलं खोबरं टाकू शकता, पण ओलं खोबरं कधी टाकायचं, हलकंसं पाण्यात राहिलं की नाही मग टाकायचं. चण्याची डाळ जेव्हा आपण भाजी टाकून हलवतो ना तेव्हा लगेच टाकून द्यायची मुगाची डाळ, चण्याची डाळ नाही मुगाची डाळ. आता हे काय करते मी माहिती का, चांगलं परतून घेते. जरा जास्त शेंगदाण्याचं मी कूट टाकलेलं आहे कारण चवीला पण छान लागते हे भाजी अशा पद्धतीत. पाणी बघायला आटलेलं आहे, एकदम हलकंसं पाणी तुम्हाला दिसत असेल एवढं पाणी आहे. तर एवढं पाणी तसं ठेवून द्यायचं, कारण की आपली कढई गरम असते ना, मग त्याच्यामध्ये ते गरम कढईमध्ये ते पाणी पूर्णपणे असं आटून जातं. तर अशा पद्धतीने करू शकता. मी तुम्हाला सांगितलेत काय काय टाकायचे. आणि डाळीमध्ये मूग डाळ आणि मसूरची डाळ टाका, चण्याची डाळ टाकू नका. चण्याची डाळ शिजायला जरा वेळ लागतो. आणि डाळी मूग डाळ आणि मसूर डाळ भिजत घालायची, ओलं खोबरं भाजी टाकली की टाकायची. मस्त अशी होते बघा ही. तुम्ही एकदा chavalichi bhaji अशा पद्धतीनं पण करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.